आई जेव का खेळाले?
नाही म्हणलं ना.
आई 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 जेव दे ना. मी सगळे काम करतो ना तुझे.
संत्या
आज रविवारच तर अभ्यास नाही.
नाही.
येतो ना थोड्या वेळानं. जेव दे ना.
पहिल्यांदा येतात आजोबा, आजोबानंतर येतात आपले वडील पप्पा, पप्पानंतर येतो आपण. आपण पण आता वय वाढेल तसं म्हातारं होत चाललोय. पण हा घनश्याम नावाचा प्राणी किती दिवस बघतोय, किती वर्ष झालं बघतोय, याची उंची काय वाढना, याचं वय काय वाढना. अहो साधी याला मिशी पण फुटाय नाही अजून.
दिले तुझा भाऊ स्ट्रॉंग झाला आहे.
पहिले तर नमस्कार, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर आज आपण भेटणार आहे मोठं मोठं बोलणाऱ्या छोट्या पुढारीला. तर चला सुरू करूया व्हिडिओ. अब्बा डब्बा जब्बा. एक दोन तीन चार पाच, पाच लोक सिक्युरिटी गार्ड म्हणून उभे आहेत या शाळा सोडून बोंबलत हिंडणाऱ्या छोट्या पुढारीसाठी. नवीन नवीन घडत असलेल्या घडामोडी किंवा नवीन नवीन ट्रेंडिंगला आलेले विषय जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, बघायचं असतील तर या छोटा पुढारीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती जावा, तुम्हाला सगळं बघायला मिळेल. जे वर्तमानपत्रात दिसणार नाही, जे तुम्हाला टीव्ही न्यूज चॅनलवरती बघायला मिळणार नाही, ते सगळं यांच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार. आता या छोट्या पुढारीला ही सिक्युरिटी गार्ड अशी फिल्मी स्टाईलमध्ये चालत चालत घेऊन यायला लागल्यात. पण छोट्या पुढारीला हे माहित नाही की त्यांच्यातला एक जण जरी त्याच्या तोंडावरती ठुसकन पाजला तर हे गुदमरून तिथे चक्कर येऊन पडेल.
आपली संस्कृती वन पीस नाहीये. हा, आपली संस्कृती सोशल मीडियावरती बघतोय, दोन व्ह्यूज साठी आपण काय करतोय, आपले कपडे कुठपर्यंत होत चालले, ही संस्कृती नाहीये.
हे बघ छोटा पुढारी, तो आता संस्कृती बिंस्कृतीचं काय बोलू नकोस, कारण की तू आता बिग बॉस मध्ये होतास की नाही, त्यावेळी त्या निक्कीच्या मागणं, निक्की कसली कपडे घालते आता अख्ख्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तिच्या मागणं हिंडत असा उंदरासारखा. महाराष्ट्राची संस्कृती माणसानं जपली पाहिजे, पण हे तुझ्या तोंडात ऐकायला मला कसं तरी वाटतंय.
तर आपली संस्कृती काय? की साडी, दोन माणसांचा सन्मान, आदराने बोललं.
आता छोटा पुढारी काय म्हणला की बाबा आपली संस्कृती म्हणजे साडी. आता हे खरं आहे, साडीतच पोरी छान दिसतात आणि हे कटू सत्य आहे. आपल्या महाराष्ट्रात साडीवरच्या पोरीला जास्त मान दिला जातो. पण ज्यावेळी बिग बॉस चालू झालेला त्यावेळी निकीची एंट्री झाली आणि या छोटा पुढारीची एंट्री झाली. हा छोटा पुढारी त्या निकीला वन पीस मध्ये बघून त्या वन पीसची नाडी सोडत नव्हता आणि हो सांगायला लागलाय आता संस्कृती. बाबा तुला परत सांगतो, तुझ्या तोंडनं हे ऐकायला कसं वेगळंच वाटतंय, गचाळ वाटतंय.
नाही जनाची तर मनाची तर ठेव.
हा या जगातला एकमेव माणूस आहे जो स्वतःला पुढारी म्हणून घेतोय, स्वतःला एक नेता असल्यासारखं ट्रीट करतोय. पण ह्याला स्वतःला सोडलं तर कोणी याला पुढारी किंवा नेता मानत नाही.
ट्रोलिंग वाल्यांना आहे ना कसं असतंय, चिमटा काढायचं म्हणलं तर कधी बोटांनी काढू शकत नाही, विचारांनी बी काढता आला पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे. बाई त्यांनी दुर्लक्ष करायला चालू केले.
आणि हे बोलताना असं नाकात का बोलतोय, जरा तोंडातनं पण शब्द उच्चार कर. असं वाय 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 काय त्याच्या आईला माझ्या कानात असं वाटायला लागले कुठला तरी दोन डास येऊन वाय वाय करायला लागल्यात.
त्या आईला.
अहो ते दाढी लावलेला फोटो मी सोशल मीडियाला टाकला, पण त्याच्या मागचे कष्टही तुम्ही बघितले पाहिजे ना. ते मला टोचत तरी किती असेल, काय असेल.
अरे आता दाढी स्वतःच्या चेहऱ्याला लावायची, ती पण डमी एखादी दाढी लावायची अशी चिकटायची, त्यात काय आता एवढं अवघड काम आहे? आणि ती दाढी तुला टोचत होती ते तुझा प्रश्न आहे. जर तुला पहिल्यापासून जर दाढी असती किंवा मिशा असत्यात तर तुला ती लावायची पाळी पण आली नसती. मला तरी वाटतंय तू बाबा दररोज ब्लेड जरी दाढीवर फिरवलंस तर तुला दाढी आयुष्यात येणार नाही.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
त्याच्या आईला लय मोठं बोलतोय बाबा हे कष्ट बिष्ट, त्याच्या आईला दाढी लावाय कसलं कष्ट आहे, काय खरं नाही बाबा हे. हा तर असं बोलायला लागलाय की जसं यो पृथ्वीतनं बाहेर गेलाय अंतराळात आणि सूर्याला पाणी मारून विझवून आलाय. याचा मेकअप करता वेळी मेकअप आर्टिस्ट पण म्हणत असेल की बाबा याचा पहिला मेकअप करू का याचा पहिला चेकअप करू. आता कोणताही व्हिडिओ बनवत असताना यो घरात पहिल्यांदा जातोय, आरशासमोर उभारतोय आणि सगळा पावडरचा डबा हातावरती बसून तोंडाला थापतोय, असा थापतोय असा थापतोय जसं काय यांना आयुष्यात कधी पावडरच लावलेला नाही. या छोट्या पुढारीची फक्त बुद्धी वाढत चालली आहे, बाकी याची उंची तर अजून तिथंच आहे.
नमस्कार मित्रांनो, शंभर रुपये लावा, तेवढे एवढे पैसे मिळवा.
अरे माझ्या सोन्या, ह्या सगळ्या ज्या गेम आहेत, जंगली रमे पे आवना महाराज वगैरे सगळं जे आहे ते सगळं एटीन प्लस आहे रे, आणि तू तर कालच जन्माला आलाय, तू कशाला नादाला लागलायस त्याच्या?
सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती का, ते म्हणजे कष्ट. कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्टाशिवाय काही नाही.
होय मला माहिती आहे कष्ट केल्याशिवाय कुणी सक्सेसफुल होत नाही, कुणी मोठा माणूस होत नाही. आता तुमचं कष्ट मला दिसतंय की. अरे छोट्या नुनीच्या छोट्या पुढारी, जर दात बीस घासला असतं दहा रुपयाच्या कोलगेटनं तर जरा बरं झालं असतं, पिवळा हाडूळ झाले ते. लोकांना गंडवायच्या नादात तू दाताकडे लक्ष दिलेलं नाहीस, जरा घासून ये जा. आता या महान खोटं बोलणाऱ्या पुढाऱ्याच्या अकाउंटवरती मी एक पोस्ट वाचली, म्हणजे एकदम दणका पोस्ट आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. बरोबरी करण्याची लायकी नाही, त्यांनी माझ्या उंचीवर प्रश्न उभा केलाय. आता हे खरंच आहे मर्दा, दोन तीन दोन तीन पिढ्यावरती पोचले तरी तुझी उंची वाढना. जेव्हा भिंतीला धरून मुतत होते तुम्ही तेव्हा हा ब्रँड महाराष्ट्राचा पुढारी झालाय, खटकत राहू द्या म्हणून तर रुबाबात वाढत चाललाय. अरे काय चाललंय तुझं? तुझ्या बरोबरची जी पोरं होती लहानपणी भिंतीला धरून मुतत होती त्या पोरांची पण पोरं झालीत, पण तुझी काय उंची वाढना, तुला मिशी फुटना, तुला दाढी येना, नेमकं तुझं काय प्रॉब्लेम झालाय मला समजना.
हम गरीब हैं.
आजपर्यंत मी आमच्या गावाचं पुढारी बघितलं, तालुक्यातलं पुढारी बघितलं, जिल्ह्यातलं पुढारी बघितलं, भरपूर पुढारी बघितलेत, पण याच्यासारखा खोटा आणि मोठं बोलणारा पुढारी मी केव्हा बघितला नव्हता.
माझं नाव छोटा पुढारी. मला लोकांची डांग जळवायला आवडते, मला व्हिडिओ बनवायला आवडते, मला मिशी आलेली नाही, माझी उंची वाढत नाही, अं, एवढंच. अरे या खोटं बोलणाऱ्या दाढी मिशी नसलेल्या छोट्या पुढारी करून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. नेक्स्ट कोण आहे, उभा राहा.
माझं नाव काय आहे मलाच माहित नाही, अं, या छोट्या पुढारीला कधी मला खांद्यावर घेऊन असं नाचायला लय आवडतं. अं, बाकी काय नाही, मला ह्याच्या बरोबर हिंडायला आवडतं, कारण की हे बारका आहे, त्यामुळे ह्याच्या डोक्यात वगैरे मारलं तर काही बोलत नाही. अं, एवढंच.
अरे ते चायला असलं नग पण आहेत म्हणा. नेक्स्ट.
अ, माझं नाव निकी. मला डान्स करायला आवडतो, मला व्हिडिओ बनवायला आवडतं, अ, मला अरबाज आवडतो, मला बिग बॉस आवडतं आणि या टिंग्याला मी आवडते. पण या टिंग्याला कोण सांगणार, मला दुसरं कोणतरी आवडतं. अ, एवढंच मला आवडतं सर.
वा वा वा, सगळ्यांचं छान चाललंय तुमचं. तर चला आपला क्लास इथंच थांबूया. सगळ्यांना आता घरला सुटा.
बरं ते सगळं असू दे, आमचे व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला वैयक्तिक पर्सनली घेऊ नका. बाकी काय नाही, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका.